राम राम शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव खूप मोठ्या प्रमाणात सध्या पडलेले आहेत आणि मित्रांनो याचमुळे कांद्याचा मुद्दा पुन्हा एकदा तापलेला आहे. मित्रांनो, मंत्री नितेश राणेंना भर सभेमध्ये शेतकऱ्यांनी कांद्याची माळ घातलेली आहे, शेतकऱ्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. तर नेमकी काय बातमी आहे सविस्तरपणे पाहूयात. कांद्याच्या दरात मोठी घसरण होत असल्याचे पाहायला मिळत आहे, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत आहेत. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यात एका कांदा उत्पादक शेतकऱ्याने भर सभेत बोलत असताना मंत्री नितेश राणे यांना कांद्याची माळ घातली. तसेच शेतकऱ्याने माईकवर बोलण्याचा प्रयत्नही केला, मात्र या शेतकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यात मंत्री नितेश राणे आले होते, तेव्हा भर सभेत बोलताना कांदा उत्पादक शेतकऱ्याने त्यांच्या गळ्यात कांद्याची माळ घातली आहे. यानंतर नितेश राणे यांनी शेतकऱ्याला थांबवा आणि त्याच्या समस्या ऐकून घेऊ असं सांगितले. शेतकऱ्याने माईकवर बोलण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी शेतकऱ्याला ताब्यात घेतले. कांद्याचे दर घसरत असल्याने याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. देशांतर्गत वाढलेली कांद्याची आवक व कांदा निर्यातीत येणारे अडथळे यामुळे कांद्याचे भाव घसरले आहेत. यामुळे शेतकरी आक्रमक झालेले आहेत. यासाठी शेतकऱ्याकडून कांदा निर्यात शुल्क मागे घेण्याची मागणी देखील सध्या मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. मित्रांनो, सध्या नाशिक जिल्ह्यात लाल कांद्याच्या दरात घसरण ही सुरूच आहे. सध्या नाशिक जिल्ह्यात जर सरासरी कांद्याचे भाव पाहिले तर 13 रुपयापासून 15-16 रुपये, 17 रुपयापर्यंत सरासरी कांदे नाशिक जिल्ह्यात सध्या विकत आहेत आणि यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही कांद्याचा सध्या निघत नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.